Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनतर्फे स्नेह मेळावा घेण्यात आला. यावेळी फोपसे पाटील, काका परळकर, मोहनदास पडवाळ, राजेंद्र राठोड, दिलीप ठुसे तसेच विजय बक्षी व आजी माजी वैद्यकीय प्रतिनिधीचा समावेश होता.
जाता जाता फक्त एकच स्टोरी सांगतो की एक साधू महाराज असतो, तो डोंगरावर बसलेला असतो, तपस्या करत बसलेला असतो आणि तो त्या तिथे जर तुम्ही काही घेऊन गेलात तर तो ओळखत असतो की तुमच्या मनामध्ये काय, तुमच्या हातामध्ये काय किंवा तुमच्या हृदयामध्ये काय, कसल्या प्रकारचा विचार चालू आहे, हे सगळं ओळखण्याची त्याच्याकडे महती असते. तर त्याच्यामध्ये आमच्यासारखे एक 4-5 आगाऊ लोक असतात, ते काय करतात की बा या महाराजाला खोटं ठरवायचं, हे महाराज कसं काय खोटं ठरेल याच्यासाठी तो प्रयत्न करतात आणि त्यासाठी ते काम करतात की आपण एक का ते 5 जण मिळून त्या डोक्यात शक्कल लावतात की आपण एक काम करूया, ह्या महाराजाला खोटं ठरवूया. त्यासाठी ते काय करतात की एक आपण कोंबडीचं पिल्लू हातात घेऊ आणि त्या महाराजाकडे जाऊ आणि त्या महाराजाला विचारू की आमच्या हातामध्ये काय आहे, तर तो महाराज 100% ओळखणार की यांच्या हातामध्ये कोंबडीचं पिल्लू आहे.
माझी गाडी आहे, इकडे लावून येतो कारण.
आता.
विनंती करतो, हॉल सोडून कोणीही जाऊ नका, कारण की अर्ध्या तासात आपल्याला फोटो सेशनसाठी जायचं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की कोणीही फोटोमधून मिस होऊ नये म्हणून फोटोसाठी सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहणे. त्यानंतर लंच आहे. Now I will request.
Sudhir Shrestha. Me फुलफोर्ड India limited म्हणून या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये काम करत होतो. माझं प्रोफेशन मी 1985ला चालू केलं होतं आणि त्याच्यानंतर बरेचसे चेंजेस आले येत गेले. त्यानंतर मी शेरिंग प्लाऊ आणि शेवटी MSD या कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम केलं. 2010मध्ये मी VRS घेतलं तिथनं आणि स्वतःचा बिझनेस चालू केला होता. माझे दोन फर्म होते आणि दोन्ही सुपर डिस्ट्रीब्युशन होते. पण त्याच्यानंतर माझ्या दोन मुलींचं शिक्षण आणि USला जाण्याचा एक अनुभव होता, त्याच्यामुळे मी ते प्रोफेशन सोडून दिलं. आणि त्याच्या माझी जी मोठी मुलगी आहे ती USमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. माझा जावई पण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तो वैज्ञानिक आहे तिथं, त्याच्या नावावरती 8 पेटंट्स आहेत तिथं. आणि माझी दुसरी मुलगी जी आहे ती डिझाईन इंजिनियर आहे, ती पुण्यामध्ये असते सध्या. आणि सध्या मी आता औरंगाबाद, पुणे, US अशी ट्रिप करत असतो. Thank you.
आता मी हिंदीमध्ये बोलणार. मी औरंगाबाद सोडून कमीत कमी 20 वर्ष झालेलं आहे. <laughs> तो मैंने अपना करियर स्टार्ट किया अल्केम लैबोरेटरी से 1996 में and till 2003 I was working with Alkem, and I thank two people. One is Ingle sir, who gave me the opportunity to do an MBA, and Vishwas sir, Kamal Kumar Vishwas sir, who gave me the opportunity to become first ASM. And from there, I started my career growth and I shifted to Hyderabad in Nicholas Piramal. And then till
1991ला यश फार्मामध्ये. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ऑर्गनायझिंग कमिटीला खूप धन्यवाद देतो, कारण का मी जेव्हा प्रोफेशन चालू केलं तेव्हा बरेचसे माझे सिनियर लोक आहेत, त्यांनी प्रोफेशन रिटायर झाले, त्यांचे मनोगत ऐकायला मिळालं, त्यांचा सहवास मिळाला. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी जीवनामध्ये, कारण का सिनियर लोकांकडून बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. आणि जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा मी प्रोफेशन जॉईन केलं. पण त्यांचं माझं कधी मध्ये इंटरॅक्शन झालं नाही, पण आज ह्या कार्यक्रमामुळे त्यांचं इंटरॅक्शन झालं तेव्हा मला खूप आनंद होतोय. तेव्हा मी ऑर्गनायझेशन कमिटीला खूप खूप धन्यवाद.
मी सध्या करंटली मी मॅक्लॉइड्समध्ये आहे, पुणे बेस आहे. मला दोन मुलं आहेत. माझा मोठा मुलगा MBBS third इयरला आहे आणि दुसरा जो लहान आहे तो 12thला आहे. आणि माझी जी सौभाग्यवती आहे, she is a teacher. Thank you.
Bentley, Indoco, World Premier Nutraceutical अशा विविध कंपन्यांमध्ये काम केलं आणि 2019ला करिअर सोडलं. बायको हायर एज्युकेशन डिपार्टमेंटला जॉईंट डायरेक्टर म्हणून काम करते औरंगाबादलाच. मुलगा माझा आर्किटेक्ट आहे, त्याची स्वतःची फर्म आहे मॉडर्न मिस्त्री या नावाने. आणि मुलगी म्युझिक प्रोडक्शनमध्ये करिअर करते. AR Rahman इन्स्टिट्यूटला सध्या ती म्युझिक प्रोडक्शन करते चेन्नईला. आणि मी सध्या वास्तव्य औरंगाबादमध्येच आहे. शेवटी मला आयोजन समितीचे आभार मानायचे आणि त्यांचं अभिनंदन करायचं. इतक्या उत्कृष्ट कार्यक्रमाचं त्यांनी नियोजन केलंय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय. तुम्हाला काका पराळकरांचा फोन आला त्या दिवशी, त्या संबंधी कळालं आणि really I appreciate their efforts and congratulate to them and I request them to continue these activities at least once in a 2 years. Thank you.
Shrikant Phopse, राज्य general secretary, Maharashtra Sales and Medical Representative Association आणि माझ्याबरोबर डायसवर माझे ज्येष्ठ सहकारी काका परळकर, मोहनदास पौडवाल आणि राजेंद्र राठोड. आम्ही सर्वजण आज औरंगाबाद शहरामध्ये, म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद, आताचं छत्रपती संभाजी महाराजनगरमध्ये जे ह्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये वैद्यकीय प्रतिनिधी 1969पासून तर आत्तापर्यंत जे काम करतायत, अशा सर्व आजी माजी वैद्यकीय प्रतिनिधींचा आज आम्ही इथं स्नेह संमेलन मेळावा आयोजित केलेला आहे. ह्या मेळाव्यासाठी जे इथं काम करून बाहेरगावी गेलेले, म्हणजे नागपूर झालं, भोपाळ, कलकत्ता, बंगलोरवरून सुद्धा आमचे जुने सहकारी आलेले आहेत. ह्या स्नेह मेळाव्यामध्ये आमच्या जुन्या आठवणी, काम केलेलं आणि संघटनेबरोबर राहून जे काही आमची वाटचाल झालेली आहे, विकास झालेला आहे, त्या संदर्भात आमची आज इथं चर्चा चालू आहे. एकमेकांच्या जुन्या संबंधांना उजळणी मिळते आहे, तर त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आता माझे ज्येष्ठ सहकारी काका परळकर बोलतात.
एक
बोला.
हे अद्वितीय असं जे संमेलन भरवण्याचं श्रेय आहे ते सगळ्या आमच्या मित्रांना जातं, ज्यांनी ही ऑर्गनायझिंग कमिटी बनवलेली आहे. त्यामध्ये आम्ही सर्वजण आहोत आणि या व्यतिरिक्त एक दिलीप ठुसे आणि विजय बक्षी म्हणून जे आहेत ते सध्या तिकडे फोटोग्राफीच्या याला गेलेले आहेत. पण हा प्रोग्राम सक्सेस होण्यामागे सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि याच्यानंतर सुद्धा अशी प्रोग्राम आम्ही फ्युचरमध्ये करण्याचा मानस ठेवलेला आहे.
सर, आज याच्यामध्ये काही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हनी अनुभव शेअर केले आणि घरची परिस्थिती पण सांगितली. तर तुम्ही याच्याकडं कसं बघता आणि तुमच्या काही प्रलंबित प्रश्न आहेत, शासन स्तरावर काय प्रयत्न सुरू आहेत?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आज जे प्रश्न उपस्थित होत आहेत वेगवेगळ्या स्तरावरचे, वैद्यकीय प्रतिनिधींच्या नोकरीच्या संदर्भातले किंवा राहणीमानासंदर्भातले, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आमची ऑर्गनायझिंग कमिटी त्यावर चर्चा करून एक कार्यक्रम आम्ही घेऊ. त्याच्यात त्या मागण्या आमच्या राज्य सरकारकडे असतील, केंद्र सरकारकडे असतील, त्यावर नक्कीच आम्ही मार्ग काढू.
सर, आज किती प्रेझेंटिव्ह आले त्या
इथं जवळपास 120च्या दरम्यान 125 लोक आज आहेत.
120 प्लस 5, 125, 5 खान.
आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ही संकल्पना आमच्या एक ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही जमलेलो असताना आमच्या ज्येष्ठ सहकारी जे आहेत त्यांनी हे केलं की आपण एक मोठा स्पॅन, कारण हे आमचं औरंगाबाद शहरामध्ये आमच्या संघटनेचं काम सुरू होऊन जवळपास 55 वर्ष झालेले आहेत आणि या काळामध्ये वेगवेगळ्या कंपन्यामध्ये काम करणारे ज्येष्ठ वैद्यकीय प्रतिनिधी आम्हाला सातत्याने मागणी होत होती की आपण एक स्नेहमिलन घेऊन त्याच्यामध्ये वैद्यकीय प्रतिनिधींच्या आपल्या जुन्या आठवणी, येणारे प्रश्न या बाबतीत चर्चा करून पुढच्या काळाची वाटचाल करावी.
सर, संघटनेचे किती सदस्य आहेत, पदाधिकारी किती आहेत?
या संघटनेचे शहरामध्ये 22 पदाधिकारी आहेत आणि जवळपास 680 सभासद.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही मेडिकल प्रतिनिधींना काय आवाहन करणार?
या स्नेहमिलनाच्या याच्यामध्ये आम्ही हे करतो की मेडिकल वैद्यकीय प्रतिनिधींचं समाजाच्या प्रती असलेलं दायित्व आणि आमचं जे प्रोफेशन आहे याच्यामधून जे निर्माण होणारे प्रश्न, औषधाच्या किमती जसं GST संदर्भात आहे, प्रोसेस पेटंटिंग ॲक्टबद्दल आहे किंवा ऑनलाईन फार्मसीच्या दुरुपयोगाबद्दल आहे, या संदर्भामध्ये चर्चा करून त्याच्यावर आपले जे दायित्व आहे, जबाबदारी ती प्रत्येक वैद्यकीय प्रतिनिधी निभावली पाहिजे, असा आमचा येणाऱ्या काळात प्रयत्न आहे.
मी अबॉटमधून रिटायर झालो 2020ला. आमच्या जितके कलिग्सनी बोलले, आम्ही आमच्या जॉब हे जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या जॉबचं आम्ही आभारी आहे, कारण की त्या जॉबमधूनच आता इथे जे बोलले सगळे मोठे मोठे लोक, तर या जॉबचे आम्ही ऋणी आहोत. आणि आमचा हे जे स्थळ औरंगाबाद आता संभाजीनगर झालं, ते आमचं कर्मभूमी मानलं जातो आणि आम्हाला खूप आनंद झाला, आमचे सगळे ज्युनियर सिनियर भेटले. धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
चेहरा दिखने दो मेरे तरफ.
सगळ्यांनी समोर बघा.
रेडी रेडी, एक मिनट, एक मिनट, एक मिनट. आप थोड़ा सा लीडर साहब थोड़ा आगे आ जाओ, वो आपका पीछे का नहीं दिख रहा.
सगळ्यांचे चेहरे दिसले पाहिजे असं.
नहीं नहीं, वो आप थोड़ा आगे आ जाओ. एक मिनट, आप थोड़ा सा आगे आ जाओ, थोड़ा सा आगे हो जाओ, आपका चेहरा कम दिख रहा है. बस बस. और चेक शर्ट का काका, चेक शर्ट.
इसका अच्छा फोटो आएगा.
चष्मा मागे माग सगळं मागची साईड चष्मा. हा हा सर, थोडं इकडे सरका. राइट राइट, आप थोड़ा सा सरको, अभी सबके चेहरे आ रहे हैं. Right right, very good, nice, okay, वो है. चला चला, आता बघा.